एखाद्या छोट्याशा व्यवसायातून उत्पन्न मिळवण्यासाठी त्याला मेहनतीबरोबर इतर गोष्टींची जोड देखील द्यावी लागते. याच आपल्या मेहनतीच्या जोरावर आज कित्येक महिला कोल्हापुरात आपला छोटासा व्यवसाय सांभाळत आहेत. काही जणांचा तर साधाच व्यवसाय पिढ्यानपिढ्या चालत आलाय. त्यापैकीच एक आहेत कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर परिसरात चिंचा, आवळे अशा रानमेव्याची विक्री करणाऱ्या शीला नाईक. रानमेव्याच्या विक्रीचा त्यांचा हा पिढीजात व्यवसाय असूनही तितक्याच मेहनतीने आजही त्या व्यवसाय करतायत.
आमच्या आईच्या आईचा हा पहिला व्यवसाय आहे पूर्वीचा, त्याच्यानंतर आमच्या आई, आता मी करते, माझ्यानंतर आता माझा मुलगा करतो. आमची चौथी पिढी आहे. प्रत्येक सीझनला आमच्याकडे वर्षानुवर्षे कैरी, आवळा, चिंच हे माल मिळते, उन्हाळा पावसाळा मिळते. सीझन असू दे नसू दे माल आमच्याकडे असतोच, उपलब्ध करून देतोच आम्ही. आम्ही आवळा, कैरी बेंगलोरवरून मागवतोय. चिंच काही इथं मिळतेच, खेडेपाड्यातनं येते. आता सीझन आहे असल्यामुळे इथनं गगनबावडा इकडं हे रानमेवा येतोय. सावंतवाडीसनं जांभळं येतात. एक एक वेळेला आम्ही पुण्यासनं पण मागवतोय जांभळं. आम्ही घेतोय त्याच्यावर एक 100-150 रुपये मिळतोय पाटीला. पाव किलोच्या मागं 5 रुपये 10 रुपये असं मिळतोय. आता सीझन आहे, त्या सीझनला मोठी जांभळं, लहान जांभळं, करवंद, कच्ची करवंद, विलायती चिंच, आळू, ते नेरली अशी सगळी फळं मिळतात. मोर आवळा असतो ते आम्ही घरी कटिंग करून त्याला मीठ, तिखट मीठ करतोय, आवळा कँडी करतोय, ते आम्ही घरीच बनवून तो विकतोय. सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10पर्यंत असतोय आम्ही. इथं महालक्ष्मी मंदिर चौकात, महालक्ष्मी मंदिरच्या गेटला एक आहे आमचं दुकान. परत घाटी दरवाजाला एक आहे, गाडगे महाराज पुतळ्याच्या तिथं.
सध्या शीला यांचे कुटुंब 3 ठिकाणी अशा प्रकारचा व्यवसाय करतंय. मात्र आज त्यांची चौथी पिढी हा व्यवसाय करत असली तरी रोजच्या कष्टाला त्यांना पर्याय नाही आहे. त्यामुळेच सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत शीला आणि त्यांचे कुटुंब हा चिंच आवळे विक्रीचा व्यवसाय अंबाबाई मंदिर परिसरात करत असतात. Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.